काय सांगता तर येत नाही.
हा बघ बरं,
बघू आता. शेवटच्या टायमिंगला नाही येता येत आम्हाला एक मरळ भेटली नेमके ना, त्यांनाच भेटले आता.
पळायला ते मरून जाईल. हे इकडं, हे बघ इकडे एक मोठी, ते बघ, पकड पकड, ती पकड ना.
हे इकडं पण आहे.
मरळच ना कालवणच बनत असतंय. आज आपण हे करणार आहे, फ्राय बनवणार आहे. तर आता आहे ना मित्रांनो, आपण आहे ना सुरुवातीला खे मरळीसाठी चारा घेणार आहे. आपण रोडवरती खेळणारच आहे, त्यासोबत आहे ना आपण लंबदोरावरती सुद्धा खेळणार आहे. म्हणजे वसंत नेहमी पकडत असतोय, ते बघायचं आहे कसं पकडतोय ते. तर आता आहे ना आधी ते त्याच्यासाठी खेकडे पकडून घेऊया, छोटे छोटे पिल्लं आणि काय काय बघ बघू, जिवंत चारा जो असेल ना तो. तर या साईडला आलो जरा, याच्यामध्ये छोटा वड आहे तिथं. आणि बघा इकडे रोहिदास गेला या साईडला आणि इकडे वसंत. किती लागतील तरी आपल्याला?
अं, कमीत कमी दहा बारा लागते, त्याच्या जास्त भेटले तरी जमेल.
हां हां ठीक आहे, ते मागूनच चालू करा ना तिकडून थोडंसं. हे भेट भेट दिला, ठीक आहे चल
बस इथून एवढ्या जागेत भेटतील ना. हा पाहिजे नंतर
बघू.
एवढं नाही जमणार, बारीक लागतात.
याच्यापेक्षा बारीक पाहिजे ना.
हा बारीक पाहिजे.
तरी बघा खेकडे एक भेटले, पण थोडे मोठे म्हणतोय असं वसंत, तर थोडे बारीक पाहिजे याच्यापेक्षा.
हम्म.
मग आता ही सोडून द्यायची का?
हा परत सोडून.
ओके. आणि तू पिंजरे लावले का येतील त्याच्यात? <laughs>
हा नंतर ते आपल्यालाच होते.
हा ना,
परत भेटले पण पण जास्तच बारीक आहे.
हा लयच बारीक आहे.
<laughs> याच्यापेक्षा थोडी मोठी पाहिजे.
हा
हे दोन भेटले.
बारीक बारीक भेटतायत, पण आपल्याला ना थोडीशी मीडियम साईजची पाहिजे नाही का, लय मोठी पण नाही पाहिजे आणि लय बारीक पण नाही पाहिजे.
हा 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 हा
लयच मोठे आहे का काय रे? ते मोठे मोठे म्हणून काढशील पिल्लू.
बारीकच.
<laughs> तेच ना. अरे काय ए बघ केवढं केवढं मोठी म्हणतोय, चावतोय चावतोय, केवढी काढले बघा. पण आपल्याला पाहिजे तेच मापाचे ना,
हा
हा, मापातच भेटली.
मापातच भेटले. दुसरीच भेटले मित्रांनो, आधी काढली जी ती वेगळीच होती आणि त्याला चावते ती वेगळी. निघाली का रे?
हा हा
हा मोठी आहे का ते?
हा
ही बघा,
हा अरे मोठी रे. हा हे बघा मोठी बघा.
ही होती आधीची खेकड.
हा, ही चावत होती त्याला आणि ती ती काढायला गेला तर दुसरीच भेटली.
हा.
पण ते नाही घेणार ना आपण, नाही घेणार आहे ते बघा, सोडून दिली बघा.
हा, नाही घेणार.
कुठं रे मला दिसेना. हा, हे बघा सोडून दिली. एवढी मोठी खेकड आणि स दिवसभर सांभाळायला ते मरून जाईल. हे इकडं, हे बघ इकडे एक मोठी, ते बघ, पकड पकड ती पकड ना.
इकडं पण आहे. कायला पकडायची?
अरे दाखव तर.
हा.
हा हे बघा, अरे अशा मोठ्या मोठ्या खेकडे सोडून दिले, कसं व्हायचं?
हा, म्हणजे कालवणाला चालतंय ते कालवण बनवायला, पण आता तो टाइम पण
हा
कशी आहे काळी खेकाड?
नाही.
हा ना, एक नंबर. तर हे बघा ह्या साईजच्या खेकड्या आपण घेतल्या त्या सगळ्या, आणि ज्या मोठ्या होत्या त्या सगळ्या सोडून दिल्या त्या. तर असं वसंत ते अजून पकडतायत. आता भरपूर भेटल्यात आपल्या आपल्याला अजून दोन चार भेटल्या म्हणजे बस एवढं इथपर्यंत येणार आहेत शो शोधत शोधत बाकीच्या. आता आहे ना आपल्या खेकडी झाल्यात पकडून, जास्त जशा ब पाहिजे तशा भेटल्या नाही मित्रांनो, पण बऱ्यापैकी पकडल्यात. चला आता जाऊ लोकेशनला, जिथं आपल्याला पहिल्यांदा बरेच म्हणजे दीड वर्ष झालं मित्रांनो, दीड वर्षानंतर आपण जाणार आहे मरळीसाठी. अरे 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 पाडशील बरं तू. मरळीसाठी ना मित्रांनो एकदम अशा सुनसान ठिकाणी जायला लागतं जिकडे जास्त कोणी फिरत नाही असं. आणि बघा आम्ही असं एकदम जंगलातून चालू आहे, वाट आहे त्या वाटाने गाडीवरती वसंत ते पुढं चालले तर आणि मी आम्ही मागं चालू त्याच्या. चला एका लोकेशनला तर आलोय, वसंत थांबलाय, पण नदी पाहून खाली एवढी लांब नदी दिसते मित्रांनो एकदम. मला दाखवतो बघा, बरंच एवढ्या जवळ येऊन सुद्धा आता बरंच लांब चालत जायला लागणार आहे. खाली बघा बरंच लांब नदी अशी खाली उतरत. तर आता खाली जाऊयात, बघूयात काय शिकार होते का. तर वसंत ते पाहत आहेत वरूनच मरळ. पण मित्रांनो आता आहे ना हा अजून सीझन चालू झाला नाही, ते जे आपण चाललो आहे ना मरळीसाठी त्या त्या पद्धतीने पकडण्याचा, कारण की वसंत आहे ना ते याने पकडणार आहे लंबदोराने, आणि त्याच्यासाठीच आपण रॉडसुद्धा घेऊन आलो आहे. आणि जे आपले फ्रॉग असतात ते आणलेत आणि त्यासोबत खेकडी पण पकडून आणलेत. दोन्ही पद्धतीने आपण पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू कशावरती लागतं ते दाखवतोच तुम्हाला व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. सगळे असे एकदम <laughs> असं डोळे बघतायत एकदम शांत, कुठं काय हालचाल दिसते का काय नाही का असं.
मरळ साठी ना, मरळ साठी तसंच करायला लागतंय.
हा ना, पाणी पण एकदम शांत आहे.
हा.
वसंत बाबा यायची अंग. अरे बापरे, पाहायला पण गार पाणी रे. हम्म?
इकडे चमका दिसणार.
आता आहे ना खालती तिकडे दिसले मरळ आणि आम्ही बघा कसं वाट काढत चालू एकदम याच्यावरून. हे मला येऊ दिवस थांब बरं का, तर मी जायचो उलटा खाली. कसलं खतरनाक आहे मित्रांनो, पूर्ण तुम्हाला दाखवता येत नाही पण आहे ना डेंजर एरियामधून आम्ही वाट काढत चालू आहे ना की बस रे बस.
त्याच्यात नाही येत तुम्ही.
हा ना अशा याच्यात म्हणजे तुझ्या मागं चालू आहे, नाही तर मी लांबूनच पळालो असतो डायरेक्ट.
आपण
खरं तर ना खालतीला साईडला अशा ठिकाणी मरळ दिसले ना मित्रांनो की आहे ना तिथं अजिबात जागा नाही आहे बघा.
इथं असेल, इथूनच आपल्याला बघायला लागेल.
हां बघ ना कसं वर चढलंय बघा ते डायरेक्ट त्या झाडाच्या शेंड्यावरती. काय रे वसंत, तिथून पाणी दिसतंय का पण?
हा दिसतंय ना, दिसतंय.
हा
कसं निघाला? हा हे बघा, हे सुद्धा आलं आणि आजच्याला ना त्यांना माय मागे फिरायला लावलंय. अशा ह्याच्यातून आम्हाला चालायला लागतंय मरळसाठी. जमतंय का तुम्हाला? <laughs>
प्रयत्न करतोय मी.
हा बघा असं ना अवघड आहे.
लई डेंजर आहे म्हणजे इथून आहे ना सामान्य माणूस येऊ शकत नाही, एवढं खतरनाक.
हा
ए ते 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 काय ना एक समोर समोर
हा दिसले का? आता ना एवढ्या जागेमध्येच आहे ना.
येते बरं का, हायत बरं का इथं बरोबर.
हा बघतोय ना आता मी.
ठीक आहे चल. तर आहे ना वसंतला आहे ना दिसली होती मरळ आता एकदम जवळ आणि त्याने टाकलंय गळ. काय रे वसंत, बरोबर पडलाय का पण?
हा टाकलंय टाकलंय पण मला पण हे ना बरोबर दिसत नाही शेंड्यांच्यामुळे.
बरोबर पडलाय का? हां हां हां
अंदाज पण टाकलंय
ओके ओके. म्हणजे ना पूर्ण पूर्ण आहे ना असं दिसत नाही आहे मित्रांनो, पण आहे ना जबरदस्त अनुभव आहे.
मी. या का जाणार का?
म्हणजे असं एकदम लपून लपून मासं पकडायचं आहे ना जो, तर तो असं खेकडीवरती आपण नॉर्मली रोडला गेलो की डायरेक्ट बिंदास चालत असतो, पण हे खेकडीवरती सुरुवातीला बघायची मरळ आणि त्याच्यानंतर तिथं गळ टाकायचा, तर एकदमच जबरदस्त अनुभव आहे. आणि एवढ्या अडचणीतून चालायला लागते की बस रे बस. तर दुपारचे दोन वाजलेत मित्रांनो, अजूनपर्यंत तर काय शिकार झाले नाही. आणि बघ इकडे सगळे बसलेत वैतागून. तर आता ना वसंतने डबा आणला, आता जेवण करून घेऊयात.
आता जेवून घेऊ आणि त्याच्यानंतर आजच्याला ना पकडून पकडायचे जा.
पकडूनच जायचं.
हा पकडूनच जायचं आजच्याला, त्याचं मोकळं नाही जायचं आता. एवढी मेहनत केली.
हा ना, पायांची डायरेक्ट अशी आग झाली त्या अडचणीमध्ये.
हा हा नाही बे. हा
जाम थकलोय मित्रांनो, तरी बघू अजून भरपूर टाइम आहे. आता दोन वाजले, सकाळी आठ वाजता आम्ही नदीवर आलो होतो.
काय खाल्लंय
हा खायला लागले का?
काय सांगता तर येत नाही.
हा बघ बरं, लागले काय?
बघू आता. गेले गेले
हा अरे अडकून बसला का?
हा, खाऊन गेले की आता.
हा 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 अरे मोठे होते का? दिसलेली का?
हा दिसलेले
काय रे
कासवाचे अंडे.
कुठं? बघू बघू इकडे दाखव. अरे असे असतात का?
हम्म हात लावून बघा.
बघू थांब ना, के रोड घे.
ते असं मग असं मऊ असतात ते.
मऊ असतात का? नाही रे, कडक आहे रे.
नाही, ते खायला मऊ असतात एकदम. खायला ना कडक नाही होत ते. असं आपले नाही का कोंबडीचे असतात तसे नसतात ते.
हां खातात काय?
आणि मग
मला नव्हतं माहिती.
शेवटच्या टायमिंगला ना येता येता आम्हाला एक मरळ भेटली नेमके ना, ते आणलंच भेटले. आता लागली गाडाला तर रॉडला तर लागली. तर बघू बाहेर काढता येते का नाही त्यांना. आली का? घ्या घ्या वरती घ्या. थांबा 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 थांबा. हा इथं अडकले एका इथं याला अडकले.
निघेल का?
थांबा थांबा थांबा. हा घ्या हा घ्या.
निघाला.
लय मोठे आहे ना.
हा ना, पूर्ण अशाच सोडून दिली होती.
हा डायरेक्ट शेवटला.
दिवस बुडायच्या टायमाला डायरेक्ट.
हा ना,
आणि ती पण एकदम साईज. हा बघ ना.
लय मोठी माय. हम्म जबरदस्त. घ्या तिकडे, इथून जाईन परत. जबरदस्त आहे न काय.
एक नंबर. हा पण
लय मोठी ना.
हा ते पण एवढ्या अडचणामध्ये ना.
आता घरीच निघालो ना आपण.
मस्त साईज आहे रे.
लय मोठी साईज ही काय दिसते ना.
हा ना एवढा प्रयत्न केला. ह्या असा असते माशाला आला का एकदम कधी कधी डायरेक्ट एकदम शेवटी मासा लागते.
हा ना
बघा डायरेक्ट दिवस बु बुडाला बघ तिकडे दाखव.
हा ना, डायरेक्ट दिवस खालीच गेले ना.
हा आणि सकाळी आठ वाजेपासून आम्ही ट्राय करतोय, अजिबात कुठंच मासा लागला नाही. आणि आता घरी जायच्या टायमाला मासा लागलाय. तर फायनली बघा मित्रांनो, दिवसभर फिरल्यानंतर मासा भेटला बघा. किती किलोचे असं असेल वसन?
चार किलो, तीन किलो का चार किलो बरोबर.
तरी असं ना अडीच, हा अडीच तीन किलोच्या.
अडीच तीन अडीच तीनच्या आसपास असेल ना का?
हा
एक नंबर, पण एकदम शेवटी. अरे एकच नंबर, म्हणजे एकच लागली पण भारी काम झालं ना.
हम्म पण लागले ना.
हा ना.
काका बी नसले ना.
बरं एकदमच शेवटी मासा लागला मित्रांनो, एकदम शेवटी. बघा अंधार पाडवायला लागला लगेचच. तर चला आता जाऊयात घरी. एक नंबर शिकार झाली पण लय वैतागलो. तर बघा आता इकडं आलो आम्ही वसंतच्या घरी आणि आता काढून दाखवतो तुम्हाला. तर आपण आहे ना इथंच साफ करून घरी नेणार आहे मित्रांनो. आम्ही चौघ जण होतो ना त्याच्यामुळं, आणि आम्हाला सगळ्यांना मिळून एकच मरळ लागली. खूप प्रयत्न केले पण काय झालं नाही काम. मेन म्हणजे ना मित्रांनो आपल्याला ते वसंत काय ते म्हणतात त्याला, ते लंबदोराला पकडायचं पायाचं होतं, ते मेन होतं, कारण आपण असं नेहमी पकडत असतो, पण ते नाहीच झालं.
हा हा ते अजून सीजन आहे तसं.
खूप हा सीझनच नाही आहे त्याचा. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं सीझनच नाही आणि नाहीच भेटले अजिबातच. तर चला आता साफ करून घेऊयात. करा. बघा कसं असं पीस करून घेतले ना गोल आपण फ्राय करण्यासाठी. हे बघा, आणि पीस पण पहा कसले मोठे मोठे झाले ते एकदम मस्त. एकच नंबर बघा. तर बघा मस्तपैकी आता सगळे बघा कटिंग करून घेतलेत. आता याच्यातले काही पीस आपण घेऊ आणि बाकीचे वसंतला त्यांनाच ठेवूयात. तर बघा डायरेक्ट आता घरी आलो आणि फ्रेश होतपर्यंत इकडं आशिकाने मसाला वगैरे लावून ठेवला माशांना. काय काय मसाला लावला का आणि त्याला? तर याच्यामध्ये रव्यामध्ये फ्राय करणार आहे का आता?
आता मी बोलत कशी मागासा बसला. माझा आवाजच येत नाही.
<laughs> वातावरण खराब आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आशिकाचा घासा बसलाय. तर ती ठीक आहे, मसाले काय सांगत नाही आता. तर बघा मसाले लावून ठेवले तर, आणि इकडे रवा घेतलाय आणि आता तव्यावरती फ्राय करणार आहे. तापलाय का तवा?
नाही टाकलं ना अजून.
तर चला बनवून घेऊयात. खरं तर आहे ना मला मसाले वगैरे दाखवायचं लावलेलं दाखवायचं होतं, तर मी फ्रेश व्हायला गेलो आणि लगेचच आशिकाने बनवून त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकून लावून ठेवलं मसाला.
तर ते तव्यावरती तेल तर टाकून घेतलंय. आता बघा रवा, छोटा रवा आहे हा मित्रांनो. आणि बघा मस्त असे पिंकी ताईने आपल्या मस्त पीस बनवून दिले होते.
मस्त असं.
आणि आता मस्त तळून घेते अशी का. हे बघा.
आम्हाला रव्यातले आवडते काय, तसे पण चांगले होतात.
हम्म, तसे पण मस्त होतात, पण यावेळेस रव्यात बनवायला लागले.
हम्म.
मरळचं ना कालवणच बनवत असतात. आज आपण हे करणार आहे, फ्राय बनवणार आहे. आणि मस्त तव्यावरती असे कडक कडक होतात एक नंबर का नाही.
हम्म. असं फ्राय केलं ना तेल नाही लागत जास्त आणि मस्त होतं.
तर हे बघा अशी काने ठेवून घेतले तव्यावरती. तर ना बर बरंच हा दोन बसले नाही त्या तव्यावरती.
तरी दोन नाही हे झाले, दोन नाही बसले, मोठे मोठे पीस.
हा आपण ना सगळे मरळ नव्हते आणले मित्रांनो, बाकीचे ते जे आपल्यासोबत होते ना वसंतने घेतले नेहमी, आणि तो एक पोरगा होता अजून त्याचं नाव मला माहीत नाही, त्याला नेहमी दिले. तर ते रव्यावरून पूर्ण थोडंसं तेल टाकून घेते असं का, म्हणजे मग ते व्यवस्थित भाजेल पण रवा आणि त्याच्यामध्ये मिक्स पण होईल चांगलं मस्त. तर चला आता वाट बघूया थोडा वेळ, एक दहा पंधरा मिनिटामध्ये मस्तपैकी आपली fish recipe सुद्धा तयार होईल. फायनली मित्रांनो बघा एक नंबर असं आपले मासाचं रेसिपी पूर्ण झालेली आहे. मस्त असे फ्राय बनवून घेतलेत असे का नाही, तर काढून घेते. बघा एकच नंबर. आणि पीस सुद्धा असे मस्त मोठे मोठे पडले मित्रांनो, एकदम मोठी मरळ एकच लागली पण एकदम मोठी. तर बघा कसं एकच नंबर असं. आणि अशी का जाम खुश होऊन दाखवी सुटले इकडं. तर चला जेवायला घेते आता. तर चला जेवायला घेते अशी का. पहिल्यांदाच आपल्या इकडच्या घरामध्ये दाखवतोय मी तुम्हाला. बघा इकडं जेवायला घेतलं असे का नाही, हे बघा मस्त मला हे जेवण आवडतं मित्रांनो. बघा मस्तपैकी हे बनवले, वरण बनवले, त्याच्यानंतर चपाती, मासे आणि भात. एक नंबर वाटतंय असं. आपलं हृदयन ही पण बसली मित्रांनो. चला मी पण आता बसून घेतो. हा ना लय गार आहे का आथर गाणं खाली तर एवढी फरशी गार पडली ना की बस रे बस, थंडी सुद्धा एकदम वाढली आता. तर चला बसलो आता खायला मित्रांनो, बघू आता कसं झालंय ते. तर आता मस्तपैकी वाढून घेऊयात.
परी म्हणते नुसतं मला मासे पाहिजेत खायला.
अरे देवा.
<laughs> ते सगळे मासे दिलेत असे फ्राय केलेले बघा, फक्त भात नाही दिलं मध्ये बघी. <laughs>
भात खाता नाही येणार ना?
हा ना. तर बघा एक नंबर असं जेवण दिलेलं आहे आशिकाने मस्तपैकी.
घेऊ काय?
तर चला आता जेवण करून घेऊयात. तर बघा मासं कसलं भारी शिजलं बघा, एक नंबर. आणि ना मरळमध्ये जास्त काटे सुद्धा नसतात. आयला मरळ पहिल्यांदाच बनवले असे बनले भारी झाले का ना. हम्म? नदीला बनवलं होतं मग अजून असले भारी होईल का नाही. बघा एकच नंबर पूर्ण, म्हणजे असं त्याच्यात काटेच नाही येत पूर्ण पीसमध्ये. हे बघा एकच नंबर, असं ज्युसी एक नंबर असं वाटतं एक नंबर. हम्म? आता आहे ना मित्रांनो चला जेवण घेऊयात, खूप उशीर झाला कारण की खूप दमलोय सकाळपासून. चला आता जेवण करून घेऊयात, या जेवायला. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.